खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. केदारनाना आहेर यांचे विश्वासू, खालप गणासाठी दिशा दाखवणारे, विकासासाठी मार्गदर्शक आणि जनतेसाठी आधारस्तंभ. पंचायत समिती खालप गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत महालपाटणे. महालपाटणेचा कायापालट करून दाखवणाऱ्या, सामान्य माणसाच्या सुखदुःखात कायम उभ्या राहणाऱ्या नेत्या. खालप गणातील मतदारांची साथ व प्रेम हेच आमचं खरं बळ आहे. हा आहे जनतेच्या विश्वासाचा ठाम कौल. रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य आणि विकास. खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. विश्वासाला मत, विकासाला ताकद. सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, पंचायत समिती खालपगण. सावित्रीच्या लेकींना माणूसपणाचा सन्मान. चिंचवे जिल्हा परिषद शाळेत अर्थपूर्ण जयंती. जिल्हा परिषद शाळा चिंचवे येथे सावित्रीबाई फुले जयंती. जिथे विचार जिवंत झाले, तिथे सावित्रीच्या लेकींना माणूसपणाचा सन्मान मिळाला. एकेकाळी केवळ शिकण्यासाठी घराबाहेर पडलेल्या स्त्रीवर दगड, शेण आणि अपमान फेकला गेला. पण त्या अपमानातूनच शिक्षणाचा दिवा पेटवणारी, समाजाला दिशा देणारी स्त्री म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्यांच्या जयंतीनिमित्ताने चिंचवे येथील जिल्हा परिषद शाळा दिव्यांच्या प्रकाशातच नव्हे, तर विचारांच्या उजेडात न्हावून निघाली होती. दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता ही शाळा केवळ कार्यक्रम स्थळ न राहता विचार, कृतज्ञता आणि संवेदनशीलतेचे व्यासपीठ बनली होती. उपस्थित प्रत्येक मन सावित्रीबाईंच्या संघर्षाला नतमस्तक झाले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ वैशाली पवार होत्या. त्यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. त्या क्षणी वातावरणात एक वेगळीच शांतता होती, जणू सावित्रीबाई स्वतः आपल्या लेकींकडे पाहत होत्या. कार्यक्रमाची प्रस्तावना सावकारे सर यांनी करताना सावित्रीबाईंच्या जीवनातील संघर्ष केवळ शब्दांत मांडला नाही, तर उपस्थितांना तो अनुभवायला लावला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद देवरे यांनी अत्यंत संयत, सुसंस्कृत आणि प्रभावी शैलीत केले. शब्दांची काटेकोर मांडणी, भावनांचा सन्मान आणि वेळेचे भान राखत त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाला आत्मा दिला. त्यांच्या सूत्रसंचालनाबद्दल उपस्थितांनी विशेष कौतुकाची दाद दिली. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापक सोमवंशी सर यांनी आभार मानताना हा कार्यक्रम म्हणजे केवळ जयंती नसून आपली सामाजिक जबाबदारी आहे, असे भावनिक शब्दात सांगितले. या कार्यक्रमात शाळेतील मुलींनी केलेली भाषणे हा सर्वात बोलका आणि प्रभावी भाग ठरला.
लहान शब्दांतून त्यांनी मोठी स्वप्ने मांडली. त्या मुली बोलत असताना सावित्रीबाईंचे स्वप्न आजच्या पिढीत जिवंत असल्याची प्रचिती उपस्थितांच्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होती. यानंतर पगारे मॅडम, सावकारे सर आणि पत्रकार शरद पवार यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला उजाळा दिला. आज शिकलेली स्त्री ही सावित्रीबाईंच्या संघर्षाची जिवंत साक्ष आहे, हे शब्द अनेकांच्या मनात खोलवर रुजले. कार्यक्रमाचा सर्वात हृदयस्पर्शी क्षण ठरला तो म्हणजे सावित्रीच्या लेकींचा सन्मान. जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका तसेच गावासाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या महिलांचा शाल व पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. हा सन्मान केवळ वस्तूंचा नव्हता, तो त्यांच्या कष्टांचा, संघर्षाचा आणि अनेकदा न दिसणाऱ्या सेवांचा स्वीकार होता. त्या क्षणी अनेक महिलांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. कार्यक्रमाच्या शेवटी सावित्रीबाईंच्या विचारांना निसर्गाशी जोडणारा सुंदर क्षण अनुभवायला मिळाला. पर्यावरणाचे संतुलन टिकून राहावे आणि सावित्रीच्या विचारांसोबत हिरवे भविष्य घडावे या भावनेतून सन्मानित महिलांना वृक्ष वाटप करण्यात आले. जणू प्रत्येक वृक्ष हा सावित्रीबाईंच्या विचारांचा नवा अंकुर ठरत होता. या कार्यक्रमास जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तुळशीराम सोमवंशी तसेच शिक्षक सावकारे सर, संजय देवरे, प्रमोद देवरे, शिक्षिका अहिरे मॅडम, पगारे मॅडम तसेच प्रतिष्ठित नागरिक रिंकूदादा पवार, शालेय समिती अध्यक्ष संजय पवार, ग्रामपंचायत सदस्य नितीन वाघ, मोठा भाऊ पगारे, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांच्या कार्याला मान देणारा, संवेदनशीलता जपणारा आणि विचारांना कृतीची जोड देणारा हा कार्यक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंदांचे सर्व स्तरातून मनापासून कौतुक करण्यात आले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, गावच्या सरपंच आणि उपस्थित सर्व महिला आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणजेच बालिका दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत. त्या ज्ञानज्योती सावित्रीबाईंना नतमस्तक होऊन आणि माझ्या आयुष्यातली जी ज्ञानज्योती आहे माझी आई, तिच्या चरणी माथा ठेवून मी दोन शब्द बोलते की जिच्यामुळे आज मला इथे उभं राहण्याची संधी मिळते आहे. सावित्रीबाईंचं कार्य थोरच आहे. मला या दिवशी एकच गोष्ट फक्त इथे नमूद करावीशी वाटते. प्रत्येक घरात सावित्री असते.
प्रत्येक घरात सावित्री असते, पण प्रत्येक घरात ज्योतिबा नसतो आणि ज्या घरात ज्योतिबा असतो तिची सावित्री लखलखल्याशिवाय राहत नाही. की त्या ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिकवलं, पुढे नेलं, मुलींची शाळा सुरू केली. त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये ते एक ढालीसारखे सावित्रीबाईंच्या पुढे उभे राहिले, म्हणून सावित्रीबाई पुढे येऊ शकल्या. सावित्रीबाई प्रथम शिक्षिका होण्यासाठी ज्योतिबांनी त्यांना शिकवलं. ज्योतिबांनी सावित्रीबाईंच्या मदतीने पहिली शाळा सुरू केली आणि मग पुढे मुलींच्या शिक्षणाचं कार्य असेल, समाज सुधारणेचं कार्य असेल, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. सावित्रीबाईंनी जेव्हा मुलींच्या पहिल्या शाळेत शिकवायला गेल्या तेव्हा समाजाला एका स्त्रीने शिकवणं किंवा मुलींसाठी शाळा काढणं ही गोष्टच तेव्हा समाज मान्य नव्हती. परंतु ज्योतिबांच्या साथीने त्यांनी ती शाळा चालू केली, मुलींना शिकवलं. शाळेत जाताना त्यांच्यावर शेण असेल, चिखल असेल, दगडफेक होत होती, पण शाळेत जाताना एक साडी त्या सोबत न्यायच्या. जाताना लोक त्यांच्यावर चिखल फेकायचे, शेण फेकायचे, परंतु त्या परिस्थितीला सुद्धा धैर्याने तोंड देऊन त्यांनी त्यांचं काम पुढे चालू ठेवलं.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.